अंकशास्त्रात मुलांकावरून भविष्य सांगितले जाते. आपल्या जन्मतारखेच्या बेरजेवरून मिळणाऱ्या अंकाला मुलांक म्हटले जाते. आज आपण अशा एका मुलांकाबाबत जाणून घेणार आहोत ज्यावर नेहमीच देवी लक्ष्मीची कृपादृष्टी असते आणि त्यामुळेच त्यांना आयुष्यात कधीच पैशांची कमतरता भासत नाही. अंकशास्त्रानुसार ज्या लोकांचा मुलांक 6 असतो ते लोक अतिशय नशीबवान असतात.
या लोकांवर नेहमीच देवी लक्ष्मीची कृपादृष्टी असते. त्यामुळे त्यांना आयुष्यात कधीच आर्थिक चणचण भासत नाही आणि काही वेळा आर्थिक समस्या उद्भवलीच तर त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही त्यांना सापडतो. ज्या लोकांची जन्मतारीख 6, 15, 24 असते त्यांचा मुलांक 6 असतो. या जन्म तारखेच्या लोकांवर लक्ष्मी नेहमीच प्रसन्न असते. शास्त्रानुसार मुलांक 6 चा संबंध शुक्र ग्रहाशी आहे. शुक्र ग्रहाला बुद्धी, न्याय, कला, प्रेम, धन आणि सुख समृद्धीचे प्रतीक समजले जाते. त्यामुळे या मुलांकाच्या व्यक्ती वैभवशाली आयुष्य जगत असतात.
मुलांक 6च्या लोकांचा स्वभाव अत्यंत सौम्य आणि मितभाषी असतो. या लोकांना प्रत्येक व्यक्तीबद्दल आपुलकी आणि काळजी वाटत असते. त्यामुळे या लोकांवर नेहमीच देवी लक्ष्मी खुश असते. त्यांच्या आयुष्यात धनासंबंधी अडचणी आल्या तरी त्यांना यातून बाहेर पडण्यासाठी तात्काळ मार्ग मिळतो. या मुलांकाचे इतरांना आनंद देण्यात आपला आनंद मानतात. कार्यक्षेत्रात हे लोक प्रचंड मेहनत घेतात. जिद्दी आणि मेहनती वृत्तीने करिअरमध्ये एक वेगळी उंची गाठण्यात हे लोक यशस्वी होतात. स्वतःच्या कष्टाने पैसे मिळविणे यांना पसंत असते. त्यामुळेच त्यांची चांगली आर्थिक प्रगती होते.
आयुष्यात येणाऱ्या कोणत्याही अडचणीला या जन्मतारखेचे लोक अगदी धैर्याने तोंड देतात आणि त्यामुळेच यश त्यांच्या पदरात पडते.